मेहकर तालुक्यातील बेलगाव दोनशे साठ जवळ पुलाच्या जाण्यासाठी शेतकऱ्याला रस्ता आहे, मात्र तो अद्यापही पूर्ण तत्वावर त्या पाण्याचा विचार केला नसून बाहेर जाण्याचा मार्ग बंद झाल्याने ते पाणी पुलामध्ये शिरत आहे आणि आत शिरल्यामुळे त्या पुलाच्या गाभाऱ्यात मोठ्या प्रमाणात अंधार असल्याने त्या गारामधून महिला मंडळी व नागरिकांना गारामधून जावे लागते. दोन्ही साईडला पाण्याचा रस्ता बंद असल्याने ते पाणी आत शिरते व साईडला मोठ्या प्रमाणात कोटी रुपये खर्च चालू आहे. एक वेळेस पूर्ण साईडला लावलेले सिमेंटचे कठाडे खाली कोसळले. निकृष्ट दर्जाचे काम झाल्याने वाऱ्यामुळे संपूर्ण धापे खाली कोसळले. यावर शासन परत खर्च करत आहे, मात्र शेतकऱ्याला जाण्यासाठी रस्ता नसल्याने अद्यापही वाशिम जिल्हा आणि बुलढाणा जिल्हा नजदीक जो जाण्याचा रस्ता आहे तो अद्यापही पूर्ण नसल्याने आता पावसाचे दिवस सुरू होत आहे, त्यामुळे शेतकऱ्यांचे हाल झाल्यास शेतकरी आक्रमक भूमिका बघायला मिळेल. त्यामुळे शासनाने हा खर्च न करता कुठेतरी शेतकऱ्याचे नुकसान होण्यापासून योग्य ती पावले उचलावी. पावसाळ्यात पेरणी सुरू होत आहे, अवघा दहा ते बारा दिवस राहिलेले आहेत, त्यातही रस्ता नाही. कुठेतरी वाशिम जिल्हा हद्दीतील अधिकाऱ्यांनी लक्ष देण्याची गरज आहे, अन्यथा शेतकरी आक्रमक योग्य ती पावले उचलू शकतो. बुलढाणा नजदीक दोनशे अडुसष्ट ते दोनशे साठ पॉईंटवर बुलढाणा हद्दीतील जो ब्रिज आहे त्या ब्रिजमध्ये पाणी शिरल्याने चिखलाचे प्रमाण जास्त झाले आहे. कोणतीही दुर्घटना झाल्यास याला शासन जबाबदार राहील. लवकरात लवकर शासनाने योग्य ती पावले उचलावी. MAHANEWS सेवन करिता गजानन सचिन पाटील, बुलढाणा.
इस शादी सीजन तैयार हो जाइए सेंटर ऑफ अट्रैक्शन बनने के लिए. कैसे? सचिन लाइफस्टाइल के बेहतरीन कपड़ों के साथ. जी हाँ, सचिन लाइफस्टाइल में ladies wear, kids wear, men's wear सभी सेक्शन के लिए कपड़े अवेलेबल हैं. और साथ ही में इस शादी की शॉपिंग को पॉकेट फ्रेंडली बनाने के लिए सचिन लाइफस्टाइल लेकर आए हैं आपके लिए फ्लैट पंद्रह परसेंट का ऑफ. तो अभी आइए और अपनी शादी की शॉपिंग सचिन लाइफस्टाइल से करके जाइए. हमारा पता शताब्दी चौक, बेलतरोडी रोड, रामानगर, नागपुर.